जय गजानन माऊली. आज मी जात आहे शेगावला आणि तुम्हाला माहित आहे काय मी शेगावला कशासाठी जात आहे? उद्या आहे नवीन वर्ष, म्हणून मी आज शेगावला जात आहे. मग काय रेल्वे स्टेशनवर आलो आणि शेगावची तिकीट काढली. त्यामध्ये आमची रेल्वे पण आली होती. मग काय निघालो पळत पळत. भेटली ना मग जागा, ते पण VIP वाली. आणि रेल्वेमध्ये गर्दी पण खूप आहे. मग काय पोचलो ना बा शेगावमध्ये. तुम्हाला माहित आहे का शेगाव हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? जाऊ द्या, मीच तुम्हाला सांगतो शेगाव हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. शेगाव हे महाराष्ट्रामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. मग काय पोचलो बा यात्रेमध्ये. यात्रेमध्ये गर्दी बारे बा किती आहे, याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता उद्या किती गर्दी राहणार. पोचलो बा गजानन महाराजच्या मंदिरामध्ये, हातपाय धुतले. तुम्हाला माहित आहे काय शेगाव हे स्वच्छतासाठी प्रसिद्ध आहे. आणि मला 3 घंट्याचा प्रवास करून भूक पण खूप लागली होती. मग काय जेवण गिवण केलं आणि लागलो बा श्रींच्या समाधी दर्शनासाठी. आणि येथे येऊन बघतो गर्दी पण खूप होती रे बा. येथे कोणताही गोंधळ न होता दर्शन करण्यासाठी उत्तम व्यवस्था आहे. लागलो ना मग रांगेमध्ये. रांगेमध्ये गर्दी पण खूप होती. भक्तांना रांगेत दर्शन मिळावे याच्यासाठी खूप मोठी व्यवस्था आहे. गजानन महाराजचं मंदिर खूप जुन्या काळातलं आहे आणि गजानन महाराजच्या मंदिरामध्ये खूप मोठे गुप्तदान होतात. मग काय झालं ना आमचं दर्शन व्यवस्थितपणे. आता आम्हाला करायची राहण्याची व्यवस्था, म्हणून आम्ही आलो आहे भक्तिनिवासमध्ये. जर तुम्ही इथं शेगावला आला आहेत तर तुम्ही इथे येऊ शकता राहण्याची व्यवस्था करण्यासाठी. मग काय पोचलो बा भक्तिनिवासमध्ये. भक्तिनिवास पार बा किती मोठा आहे. इथे किती लोकसंख्या आली तरी इथे राहण्याची व्यवस्था होऊ शकते. मग काय पोचलो बा भक्तिनिवासमध्ये. भक्तिनिवासमध्ये लोकसंख्या पार बा किती आहे. पारे बा इथे किती मोठी लोकसंख्या आहे तरी इथे व्यवस्था होती झोपण्यासाठी. 10 पैकी एका मित्राला पाठवलं तिकीट काढण्यासाठी आणि आम्ही निघालो बा फिरण्यासाठी. आणि इथे पार बा व्ह्यू किती मस्त येत आहे. आणि इथे तुताऱ्या पण आहे मोठ्या मोठ्या दोन. आणि आम्हाला तिकीट काढण्यासाठी टाइम पण खूप झाला तर बा रात्र आली तर पुरे आम्हाला तिकीट काढण्यासाठी. मग काय एवढे कष्ट करून भेटली ना झोपण्यासाठी जागा. सकाळी 5 वाजता उठलो आणि आलो बा गजानन महाराजच्या मंदिरात दर्शन करण्यासाठी. मग काय चाललो ना सर्व मित्रपरिवार आम्ही दर्शन करण्यास रांगेत लागण्यासाठी. आणि रांगेमध्ये गर्दी पण खूप होती रे बा. आम्ही 3 घंट्याचा प्रवास करून तरी पण आमची अर्धी रांग राहिली होती रे बा. आणि आम्हाला चहा पण भेटला तर बा गजानन महाराजच्या मंदिरामध्ये. आणि चहा पिऊन आमच्या अंगामध्ये अजून एनर्जी आली होती. झालं मग आमचं दर्शन, ते पण 6 घंट्याने. माझं दर्शन झाल्याबद्दल तुम्ही मला सबस्क्राईब करून टाका. आता फिरतो मी यात्रा. चला भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत जय गजानन माऊली.